नमस्कार मंडळी, आपण आज पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथं आहोत.
अग bye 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 bye.
आपण आज आपल्या आजोळी आलेलो आहोत आणि आजोळी आम्ही मस्त एक जेवणाचा बेत केला आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं आजीच्या ताटामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि
अरे अरे, टोमॅटो चटणी.
चटणी म्हणजे काळं तिखट आणि कापलेला टोमॅटो. या टोमॅटोचा रस असा मस्तपैकी या चटणीवरती पिळायचा, थोडं तेल टाकायचं, असेल तर शेंगदाण्याचा कूट, नाहीतर मस्तपैकी हे वांग्याचं भरीत आणि चुलीवरची बाजरीची भाकरी
नाही कुठ नाही, टेस्ट जाते, चव जाते. हां, हे तुमचं ताट
आणि माझ्यासाठी स्पेशल म्हणून अंड्याची पोळी केलेली दिसती. तर आता इथं आजी आणि मी मस्तपैकी जेवायला बसलोय. आई काय करते,
झालं. जेवण करते बाळा.
काय बनवलंय?
वांग्याचं भरीत, तेल तिखट भाकरी, टोमॅटो, बाजरीची भाकरी.
अरे वा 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 वा,
छान आहे जेवण, छान आहे,
चालेल चालेल, जेवा जेवा जेवा.
आवडलं मला, छान आहे.
जेवा.